भाजी काय करायची?
असेल ना काहीतरी भाजी, ती मी तुला चिरून कापून देते, तू कर, आपण जेवायला बसू लगेच.
काहीच नाहीये. हा, peru आणलेत बाबांनी, त्याची करूया का भाजी?
हा आहे पेरूचा बाप. peruchi bhaji हो. चालेल, मी तुला चिरून कापून देते, पण कशी लागते माहित नाही, कधी खाल्ली नाहीये.
चल मी तुला दाखवते कशी करायची.
चालेल, चल सुरुवात करूया.
चलो.
नमस्कार, मी shweta joshi, Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
मी shraddha joshi.
आज आम्ही बनवत आहोत
peruchi bhaji. त्यासाठी आपण काय केलंय, चार मध्यम आकाराचे peru घेतलेत आणि त्याच्या मध्यम आकाराच्या फोडी केल्या आहेत. आता आपण भाजीला सुरुवात करूया. थोडंसं तेल टाकूया, थोडंसं म्हणजे एक दोन चमचे तेल तापलंय. आता आपण त्यामध्ये एक चमचाभर मोहरी टाकणार आहोत. एक चमचा जिरं टाकायचे. त्याच्यानंतर एक चमचा बडीशोप टाकणार आहोत आपण, स्वाद चांगला येण्यासाठी. मेथीची पावडर टाकणार आहोत. मेथीचे दाणे टाकतात, पण मेथीच्या दाण्यांपेक्षा भाजून मेथीचे दाणे भाजून पावडर केलेली असते ती छान लागते, त्याचा वास चांगला येतो. त्यासाठी आपण मेथीची पावडर टाकणार आहोत. त्यानंतर हिंग, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हिंग टाकणार आहोत, पाव चमचा हळद आणि पाच सात कढीपत्त्याची पानं. आता आपण पेरूच्या फोडी टाकणार आहोत. एकसारखं मिक्स करून घेणार आहोत आपण फोडणीमध्ये आणि एक वाफ आणायची त्याला. तसं मिक्स झालेलं आहे, वास पण छान येतोय फोडणीचा, मस्त सुगंध असा. तुम्ही बघू शकाल फोडणीचा रंग सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. वा, मस्त. दोन मिनिटं वाफवणार आहोत. आपल्याला रोज पडणारे प्रश्न असतात, आज भाजी काय करायची, आज भाजी काय करायची. कधी एखाद दिवस नसेल आणलेली भाजी आणि फळं असतील घरामध्ये, काहीही असेल, सफरचंद असेल, केळं असेल, डाळिंब असेल, peru असेल, तर भाजीच्या ऐवजी तुम्ही सॅलड पण त्याचं कोशिंबीर पण करून खाऊ शकता, मस्तपैकी दही मिरीपूड वगैरे घालून. मग ती भाजी काय किंवा कोशिंबीर काय दोन्ही चालतं.
आता याच्यात आपल्या आवडीनुसार तिखट घालायचंय. तुम्हाला तिखट खूप आवडत असेल तर तिखट जास्त, नाही तर साधारण बेताचं घातलं तरी चालतं. भाजीला एक वाफ आलेली आहे, अर्धी अर्धवट शिजली आहे भाजी. आता त्याच्यात आपण थोडंसं आम्हाला तिखट लागतं म्हणून आम्ही तिखट जास्त घालतो. यात एक चमचा तिखट घातलंय. जिरे पावडर, धणे जिरे पावडरने त्याला मस्त असा स्वाद येतो छानपैकी. छोट्या चमच्याने दोन चमचे मीठ घालायचे आणि चवीला थोडासा गूळ घालायचा. आंबट गोड अशी भाजी छान झाली पाहिजे म्हणून. आणि आता हे मिक्स करून झाकण लावून भाजी शिजेपर्यंत ठेवून द्यायचं मस्त. हां, आता आपण झाकण ठेवून भाजी पूर्ण शिजू द्यायची आहे. मस्त अशी वाफ आलेली आहे, सुगंध पण छान येतोय मस्त. बघूया आपण शिजली आहे का. पिकलेले peru असल्यामुळे लव मऊ होतात लवकर. आता आपण शिजले का ते पाहू शकतो. शिजत आलेली आहे भाजी. एक दोन मिनटं वाफ दिली की ती शिजेल. इथे आपण एक पहिला पाणी घेतलेलं आहे. फोडी शिजण्यासाठी थोडंसं आपण पाणी घालायचं आहे वरून, म्हणजे त्या पटकन शिजतात. पाणी घालून हलवून पुन्हा ठेवून द्यायचे. आता वरून याच्यावर आपण थोडेसे तीळ भुरभुरणार आहोत. तीळ याच्यासाठी की थंडीच्या दिवसात शरीराची उष्णता कायम राहण्यासाठी, आणि तिळामध्ये कॅल्शियम पण भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे तीळ घातले की आणखीन स्वाद पण छान येतो. गरमागरम peruchi bhaji खायला तयार आहे.
झटपट recipe पाहण्यासाठी shweta world यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. चला तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.
हा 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 मस्त छान गरमागरम भाजी तयार. चला आपली peruchi bhaji खाण्यासाठी तयार आहे. भूक पण खूप लागली. चला गरमागरम खाऊया आणि मस्त एन्जॉय करूया, मजा घेत घेत खाऊया.